आज होती दत्तजयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातील हा दुसरा गुरुवार. सकाळी सकाळी छान पूजा वगैरे मांडून घेतली आणि केंद्रामध्ये गेले. इथं बघा छान रांगोळी काढली होती, कारण की आज होती दत्तजयंती. मीही आरतीसाठी गेले होते. बारा एकोणचाळीस वाजता दत्त महाराजांचा जन्मोत्सव होता. मग आरती झाली, जन्मोत्सव झाला आणि बघा बऱ्याचशा सेवेकरांची ना भाविकांची इथं प्रसाद घेण्यासाठी गर्दीही झाली होती. डायरेक्ट आता संध्याकाळीचा हा व्हिडिओ मी शूट करते, खूप थकल्यासारखं झालं. इथं देवीची कहाणी वाचून घेतली. नंतर मग म्हटलं चला पहिली साडी काढून गाऊन घातला कम्फर्ट झोन आणि छान अशी ना कॉफी घेतली आणि गॅलरीमध्ये दहा पंधरा मिनटं पुन्हा मोकळी हवा घेऊन अशीच उभे राहिले. खूप ॲसिडिटी झाल्यासारखं झालं होतं. नंतर मग तुळशीला दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि म्हटलं चला आपला नेहमीचा दिनक्रम जे आहे ते संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागावं. आता स्वयंपाकामध्ये इथं छान अशी कांद्याची पात म्हटलं चला बनवून घ्यावी. तर इथं गोडासाठी शिरा बनवला, कांद्याची पात, पनीरची भुर्जी आणि चपाती असा काही माझा मेनू होता. नंतर देवीला इथं नैवेद्य दाखवला आणि मीही संध्याकाळचा उपवास सोडून घेतला. चला बाय.